स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न देऊन गौरवण्यात यावं या मागणीसाठी शिवसेनेच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम हाती घेण्यात आली आहे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना भारतरत्न पुरस्कारानं गौरवण्यात यावं या मागणीकरता शिवसेनेच्या वतीनं स्वाक्षरी मोहीम हाती घेण्यात आली. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात सावरकरांचं फार मोठं योगदान राहिलं आहे. त्यांनी देशासाठी केलेल्या त्याग आणि बलिदानाची जाणीव शिवसेनेला असल्यामुळेच ही मोहीम हाती घेण्यात आल्याचं शिवसेना जिल्हाप्रमुख अंबादास दानवे यांनी AIN न्यूजशी बोलताना सांगितलं.
राष्ट्रभक्तीचा विचार असणारे स्वातंत्र्य सेनानी ज्यांना इंग्रजांनी काळ्या पाण्याची शिक्षा केली होती. इंग्रजांनी काळ्या पाण्याची शिक्षा केल्यानंतर जे त्यावेळेसचं काँग्रेसचं सरकार होतं नेहरू गांधींचं, त्यांनी सुद्धा त्यांच्यावर अनन्वित अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केला आणि या अत्याचारामध्ये त्याच्यातून तावून सुलाखून निघून त्यांनी एक आपले प्रखर विचार देणं या भारतासाठी, भारतभूसाठी सातत्यानं चालू ठेवले. म्हणून त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे ही मागणी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी परवा शिवतीर्थावरून मांडली. राज्यव्यापी मोहीम त्यांनी सुरू केली आणि त्याची सुरुवात आम्ही आज संभाजीनगरातून केली. हजारो सह्या जमा झाल्या. आठवड्याभरात किमान 5 लाख सह्या जमा करण्याचा आमचं उद्दिष्ट आहे. निश्चित हे उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू.
अंबादास दानवे यांनी आपल्या रक्तांकित स्वाक्षरीने या मोहिमेला सुरुवात केली. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना भारतरत्न उपाधीनं गौरवलं जावं या मागणीकरता करण्यात आलेल्या स्वाक्षरी आंदोलनाला नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग मिळतोय. आतापर्यंत सुमारे हजाराहून अधिक नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला आहे. स्वाक्षरी मोहिमेच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक लाला लक्ष्मीनारायण जयस्वाल, महानगर प्रमुख प्रदीप जयस्वाल, मधुकर कुलकर्णी, नगरसेवक ऋषिकेश खैरे यांची उपस्थिती होती.
29 seconds.